Good evening friends. तर मी चेंज वगैरे केलं आणि थोडा मला कंटाळा आला होता, कारण मला घरी सतत कामात राहायची सवय आहे. कारण यूट्यूब चॅनल सुरू केल्यापासून पण भरपूर काम पुरवतं आणि घरातही भरपूर कामं राहतात. तर चेंज वगैरे केलं, पण मग परत मला वाटलं थोडंसं काहीतरी बाहेर जावं. तर श्रुती म्हणे, मम्मी तू आवर, आपण जरा बाहेर जाऊ. तर आता मी चेंज वगैरे करते आणि परत बाहेर जाते. कुठे जाते दाखवते तुम्हाला. श्रुतीचे काम आवरले तर ती म्हणे, चल मम्मी आपण जरा बाहेर जाऊन येऊ, कारण तू घरामध्ये बोर झाली असेल तर चल. तर आता श्रुतीने मी जरा बाहेर चाललो आहे. तर बघा आम्ही कुठे जातो.
तुम्ही पण चला.
तर श्रुतीने इथे गाडी पार्क केली आहे, हे बघा. आणि हे पार्किंग तुम्हाला दाखवते मी. हे बघा किती मोठं पार्किंग आहे आणि खूप साऱ्या गाड्या पार्क केलेल्या इथे आहे. तर आता श्रुतीन मी चालली आहे. तर आम्ही गाडी पार्क करून चाललो आहे आता बाहेर. आणि बघा आता आम्ही आता गाडी कुठे पार्क केली आणि आता मी कुठे चाललो तुम्हाला दाखवते. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आम्ही आलो आहोत पुणे येथील फेज 1 येथील Grand Highstreet मॉलला. हे बघा हा मॉल किती मोठा आहे हे बघा. आणि याच्या हे बघा पुढे पण गाड्या भरपूर पार्क केलेल्या आहे आणि आम्ही आमची स्कूटी बॅक साईडला पार्किंग करून आता आम्ही मॉलमध्ये चाललो आहोत. तर मॉलच्या बाहेर छानसा छान परिसर होता. तर श्रुतीने मी तिथे खूप सारे फोटोज काढले. हे बघा. तर आता आम्ही मॉलमध्ये एंट्री करतो आहे. हे बघा भरपूर लाईटिंग वगैरे सजावट वगैरे केलेली आणि छान असं मस्त वातावरण आहे इथे. हे बघा ही श्रुता हे काय रथ सजवलेला आहे मस्तपैकी. बघायचं का?
थांब ना अगं, इकडे बघ ना.
भरपूर फॅन्सी फॅन्सी कपडे होते इथे. आम्ही बघतोय आता कपडे.
नेक्स्ट पुढची पण बघ.
बघ ना. आता आम्ही स्वयंचलित पायऱ्यांनी वरती चाललो आहोत मॉलमध्ये. हे बघा. इथे हा मॉलला घेऊन आली मला. काय नाव पिल्लू याचं?
Grand Highstreet.
हां, तर या मॉलमध्ये खूप छान मस्त स्टँडर्ड वातावरण आहे सगळं आणि सगळं एकदम हाय फाय. श्रुतीला वाटलं मम्मीचा मूड सारखा ऑफ असतो, मग थोडं मूड चेंज करण्यासाठी मम्मीला घेऊन येऊ इथे. मग तिने तिचं काम पटपट आवरलं आणि मला ती घेऊन आली आता इथे ह्या मॉलमध्ये. तर मग छान वाटतं, एकदम मस्त रिलॅक्स अगदी. <laughs> श्रुती नेहमी. तर श्रुतीने इथे ऑर्डर केले आम्हाला खाण्यासाठी काहीतरी. बघा तर काय केले ऑर्डर. श्रुता, काय आणलंय बेटा? वॅफल्स आणले श्रुतीने आमच्यासाठी. आता आम्ही मस्तपैकी वॅफल्स खातो. ही आहे वॅफल्स. श्रुती तर छान वॅफल खाती मस्तपैकी. हे बघा. स्वयंचलित पायऱ्यांनी आता आम्ही खाली आलेलो आहे मॉलमध्ये. आम्ही आता वेफल्स वगैरे खाल्ले आणि निघालो.
तर आम्ही मॉलच्या बाहेर आलेलो आहे. मम्मीला थोडी गंमत करावीशी वाटली, थोडं एन्जॉय करावंसं वाटलं, थोडं लहान व्हावंसं वाटलं, म्हणून तिने याच्या बाहेर बसते. ते मॅकडीचा जो आहे माणूस त्याच्यासोबत स्टॅच्यू. चल मम्मी, जायचं आता. चल. ओके गाईस, बाय. तर तुम्हाला परत मी हा मॉल दाखवते. खूप सुंदर असा मोठा हा हिंजवडी फेज 1मध्ये मॉल आहे. नक्की याला व्हिजिट करा. हाय गाईस, तर अशी होती आमची इव्हिनिंग. मम्मीला मी मॉलमध्ये घेऊन गेली. अतिशय सुंदर होता तो मॉल. मम्मीला पण खूप आवडलं, खूप छान वाटलं. तर तुम्हाला कसं वाटलं तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि अजून जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि असेच आमच्यावर भरभरून प्रेम करा.
भरभरून प्रेम करत राहा.
Bye bye, good night.
Good night, sweet dream, take care.
परत भेटूया उद्या नवीन एका ब्लॉगमध्ये.